Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
उपस्थित आहे. मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून आपले आभार मानेन की आपल्या सगळ्यांच्याच प्रेमामुळे, विश्वासामुळे आज एवढी मोठी जबाबदारी तुमच्या घरातला एका भाऊ, मुलगा किंवा मित्र म्हणून तसं मी वावरणारा एक आहे, त्याला आज ती एवढी मोठी जबाबदारी आलेली आहे. मी या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना विश्वास देईन, जास्त काय लांबलचक भाषण करणार नाही की आता 5 वर्ष मला ऐकल्याशिवाय तुम्हाला पर्याय पण नाही. एवढा आपल्या सगळ्यांना विश्वास देईन की माझा या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अपेक्षा आहे, जिल्हा बँक म्हणून आपली शेतकऱ्यांची बँक असली तरी किंवा काही महत्वाच्या संकल्पना आपल्या नजरेसमोर असतात त्या आहेत. आमच्या संचालक बोर्डच्या निमित्ताने असंख्य महत्वाच्या विषयावर आमच्या सगळ्यांची चर्चा होते आणि तेव्हा मग आम्ही नेहमी हा प्रश्न राज्य सरकारकडे कोण सोडवणार यासाठी आमचे काही सहकारी माझ्याकडे नेहमी बघून बोलत असतात की नितेशजी आता तुम्ही त्या गोष्टी करा, पण आता मी स्वतः मंत्री झालेलो आहे, स्वतः मंत्रिमंडळात विश्वास देतो, ज्या ज्या आपल्या अपेक्षा माझ्याकडून असतील, राज्य सरकारकडून प्रामुख्याने असतील, त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आता माझ्या खांद्यावर असेल. एवढंच मी आपल्याला सांगेन की आपल्या सगळ्यांमध्ये संवाद हा फार महत्वाचा आहे. उत्तम संवाद असला पाहिजे, आपण माझ्याशी बोललं पाहिजे. आम्ही ज्या पदावर काम करतो, बोलणं तर आमचं काम आहे, त्यापेक्षा ऐकणं हे महत्वाचं आहे. आणि आपण सगळ्या जणांनी जेवढं जास्त माझ्याशी संवाद कराल, माझ्याशी बोलाल, मी ऐकून घेईन आणि मी आपल्याला विश्वास देईन की आमचे राज्याचे प्रमुख आमचे देवेंद्रजी असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि आमचं पूर्ण सरकार म्हणून ज्या ज्या विषयाच्या माध्यमातून आपल्याला आम्ही न्याय देऊ शकू ते निश्चित पद्धतीने आम्ही द्यायला प्रयत्न करू. शेवटी आता आपल्याला नाही बोलण्याची सगळी कारणं संपलेली आहेत, कारण का जिल्ह्याच्या जनतेने आमच्याकडे 100% जबाबदारी आमच्या एक विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडे सोपवलेली आहे.
म्हणून आता पहिला कारण देणं सोपं असतं, किंबहुना मी कुठे वाचलं तर विरोधी पक्षामध्ये राहणं हे तसं सोपं असतं, कारण का बोंबलायलाच लागतं, दुसरं काय करायची गरज नाही. पण आता आम्ही सत्तेमध्ये आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, मंत्री आहोत, सरकारच्या प्रमुखपासून सगळेचे सगळे आमचे सहकारी आहेत, केंद्र सरकार आमच्या विचाराचे आहे. म्हणून सहकार क्षेत्र असेल किंवा या शेती क्षेत्र किंवा ग्रामीण भागातल्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या संकल्पना आपल्या नजरेसमोर आहेत त्या आपण आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. मी जिल्हा बँकचा संचालक असलो तरी या बँकेच्या विकासाच्यासाठी किंवा या बँकेला अजून ताकदीने चालवण्याच्या दृष्टिकोनातून काही जे निर्णय आपल्या आमच्याकडून अपेक्षित आहेत ते निश्चित पद्धतीने घेतले जातात. राज्य सरकारकडून ज्या काही बँक म्हणून ज्याला आपल्याला महत्व वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असेल किंवा ताकद मिळवण्याच्या दृष्टिकोन, आता तुमच्या आणि राज्य सरकारमध्ये एक दुवा म्हणून मी काम करेन किंवा एक साकव ज्याला आपण म्हणतो की आपण आपल्या ज्या ज्या अपेक्षा असतील राज्य सरकारपर्यंत ते पूर्ण करण्याची जबाबदारी आता माझी असेल. कर्मचारी वर्ग पण इथे आहे, तुमच्या काही अपेक्षा आहेत, तुम्ही तर नेहमी एक आमच्या चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन यांच्या सगळ्यांच्या संपर्कात आहातच. पण मला असं वाटतं की आता आपण जिल्ह्यामध्ये एक अतिशय पोषक वातावरण आहे, सकारात्मक वातावरण आहे. लोकांना असं वाटतं की ठीक आहे, आम्ही आमचा कौल दिलेला आहे, आम्ही आमचा निर्णय दिला, आता 5 वर्ष आमच्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. हा साधारण आमच्या जिल्ह्यामध्ये आता असं वातावरण आहे. म्हणून सहकार क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये आता आपल्याला पळायला लागेल, गतिमान पद्धतीने जायला लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.